मोड आलेली उसळ, त्यापासून चार ते पाच प्रकारे उपयोगी पडणारे व पटकन नाश्त्यासाठी होणारे पदार्थ पाहू. कर किंवा मोड आलेले मिक्स मूग, मटकी, हरभरे एकत्र करून घ्यायचे आणि मग काय, आपल्याला जे आवडते ते पटकन बनवायचे. एक नंबर थालीपीठ पाहू, इतके सोपे आहे की कोणी पण बनवेल. एक वाटी मिक्स उसळ घ्या, स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये लसूण, दोन मिरची, मीठ, कोथिंबीर टाकून बारीक करा आणि थोडेसे पाणी टाकून नंतर आणखीन बारीक करा. मग काय, लगेच तवा गरम करून त्याच्यावर छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतात तशा आकारात बनवून घ्या आणि लगेच सॉससोबत सर्व करा. खायला पण छान व शरीरासाठी पण उपयुक्त आणि हो, वजन कमी करण्यासाठी पण खूपच फायदेशीर आहे बरं का. मग काय, एकदा तर बनवलेच पाहिजे ना आणि खाल्ले पण पाहिजे. आणि हो, मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, तुम्ही पण बनवले का. नंबर दोनची रेसिपी पण खूपच छान आहे बरं का. त्याच मिक्सरच्या भांड्यात एक वाटी उसळ टाकून घ्या, लसण, दोन मिरची, एक टोमॅटो, तुम्हाला जसं तिखट आवडेल तसे तुम्ही घेऊ शकता. थोडीशी पा हळद पावडर, थोडीशी कोथिंबीर, हिंग व निवडक मसाले टाकून घ्या आणि बारीक करून घ्या. लगेच कढईत तेल टाका. तेल काय गरम व्हायला टाईम नाही लागत. तेल गरम झाले की मस्तपैकी वडे च्या आकारामध्ये तळून घ्या. आणि हो, त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायला विसरू नका बरं का, कारण की ओव्याने खूप छान चव येते. आणि काय, तळून झाले की लगेच गरमागरम मिरची किंवा सॉससोबत सर्व करा. खायला पण इतके मस्त लागतात. बापरे, तुम्ही तर भजे बनवता बनवत असाल तर घरची मंडळी खातच राहतील आणि हो, तुम्ही बनवतच राहतील खरंच. नंबर तीनची रेसिपी, एक कांदा बारीक चिरून घ्या, एक टोमॅटो तो पण चिरून घ्या आणि एक वाटी उसळ घ्या. थोडासा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तुम्हाला आवडत असेल तर काकडी किंवा बीट पण टाकू शकता. आणि लगेच थोडेसे मसाले टाका, चाट मसाला, गरम मसाला, चटणी किंवा चायनीज मसाला, पास्ता मसाला मी इथे टाकलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वस मसाले वापरू शकता. आणि शेवटी लिंबू पिळून थोडंसं मिक्स करा. तोंडाला पण चव येईल आणि काहीतरी हेल्दी पण होईल. मग कोण कोण बनवणार ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर मग डिश तर बनवून झाली, आता पटकन खाऊन पण घ्या. आता आला चौथ्या रेसिपीचा नंबर. एक कढई घ्या, कढईमध्ये तेल टाका, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, जिरी, मोहरी, खूप सारे चविष्ट असे मसाले टाकून मस्तपैकी परतून घ्या. आणि लगेच एक वाटी मिक्स उसळ टाका. शेंगदाणे आणि लसूण यांचं मस्तपैकी बारीक कूट करून घ्या आणि ते पण लगेच टाका आणि थोडेसे फ्राय करून घ्या. झाली आपली उसळ.